मौजे डामरे गावच्या हद्दीमध्ये स्वामी समर्थ मठ या ठिकाणी बिबट या वन्य प्राण्याची नख व सुळे दात याची विक्रीसाठी अज्ञात व्यक्ती येणार असल्याने सदर ठिकाणी सापळा रचून एकूण आरोपी 4 यांना मुद्देमालासह अटक करण्यात आली. आज रोजी दुपारी वनक्षेत्रपाल कणकवली यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वनक्षेत्रपाल कणकवली व अधीनस्थ कर्मचारी यांच्या समवेत तात्काळ घटनास्थळी मौजे डामरे गावच्या हद्दीमध्ये स्वामी समर्थ मठ या ठिकाणी बिबट या वन्य प्राण्याची नख व सुळे दात याची विक्रीसाठी अज्ञात व्यक्ती येणार असल्याने सदर ठिकाणी सापळा रचून एकूण आरोपी 4 यांना मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्यांच्यावर WL 1/2027 नुसार वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9, 39, 49B, 51, 44 अन्वये दिनांक 30 सप्टेंबर 2025 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यामधील सामील आरोपींची नावं: 1. विजय महादेव हळदिवे, राहणार फोंडाघाट, तालुका कणकवली. 2. कृष्णात भिकाजी रेपे, राहणार अक्कणूर, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. 3. तौफिक अलाउद्दीन सणदी, राहणार गळतगा, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. 4. परशुराम प्रकाश बोधले, राहणार नवलीहळ, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव यांना मुद्देमालासह ताब्यात घेतला. त्यामध्ये 12 बिबट नखे व 4 सुळेदात तसेच सदर आरोपींकडून 3 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. तसेच वर नमूद कलमांतर्गत सदर चारही आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चालू आहे. सदरची कारवाई ही माननीय मुख्य वनसंरक्षक श्री जी गुरुप्रसाद व उपवनसंरक्षक सावंतवाडी मिलिश शर्मा, सहाय्यक वनसंरक्षक तथा खाकुतौ व वन्यजीव सावंतवाडी SK लाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी कणकवली SS Patil, वनपाल धुळू कोळेकर, वनपाल देवगड श्रीकृष्ण परीट, वनपाल दिगवळ सर्जेराव पाटील, वनरक्षक सुखदेव गळवे, प्रतिराज शिंदे, सिद्धार्थ शिंदे, रामदास घुगे, नितेंद्र पोर्लेकर, रोहित सोनगेकर, श्री स्वाती हनवाडे व रिद्धेश तेली चालक. तसेच सदर कार्यवाहीमध्ये रोहन भाटे मानद वन्यजीवरक्षक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सदर गुन्ह्याबाबत अन्य काही माहिती असल्यास वनविभाग कणकवली यांना देण्यात यावी. सदर व्यक्तीचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.